तुम्हाला ही डिझाईन मिळते. कलर पण अगदी उठून दिसेल, ब्लॅक कलर तसा तुम्हाला इथे अगदी उठेल तसा हा कलर चार्ट तुम्ही बघा. काही नवीन लुक क्रिएट केलेला आहे. तशी हे कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे, कारण की युनिक कलेक्शन प्रत्येक कस्टमरांची गरज असते. प्रत्येक कलेक्शन ची व्हेरायटी खूप जास्त चांगली ठेवली तर कस्टमर अट्रॅक्ट होतात. दोन कस्टमर जास्त तुमच्यापाशी यायला पाहिजेत. आणि कपडा पण अगदी सुंदर मिळते, छान असं लिलन कॉटन मध्ये मिळते तुम्हाला, जाम कॉटन, मलमल कॉटन. तर ही व्हेरायटी खूप सुंदर आहे. पानाची पूर्ण डिझाईन बनलेली पाहू शकता, पिवळा कलर तसा भगवा कलर आणि अगदी उठेल तसा हा ब्लू कलर चार्ट दिलेला आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कॉटनच्या साड्या, जे की समर स्पेशल कलेक्शन राहणार आहे. लाईव्ह कस्टमर तुम्ही पाहते, तुम्ही सुद्धा इथे लाईव्ह परचेसिंग करायला येऊ शकता. कॉटन साड्यांचे खूप सर्व नवीन नवीन कलेक्शन आलेले आहेत आणि आज आपण व्हिडिओच्या थ्रू कॉटन साड्यांचे भरपूर कलेक्शन पाहणार आहेत आणि आपल्या संग जुळणार आहेत शिवानी मॅम, जे की तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये जे सांगतात त्यांचं पूर्ण उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीच्या अगोदर नमस्कार, मी स्वाती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. तर कॉटनच्या साड्यांचे कलेक्शन जे की आताच्या टायमामध्ये समर स्पेशली कलेक्शन मध्ये खूपच जास्त डिमांडेड आहे. होलीच्या टायमामध्ये रंग विक्री होतो, तसंच दिवाळीच्या टायमामध्ये फटाके किंवा काही दिवे असे रांगोळी खूप सर्व विक्री होते. म्हणजे सीझन अकॉर्डिंग पण हा बिझनेस सक्सेसफुल झालेला आहे. समर मध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही कॉटनचे कलेक्शन नक्की ठेवा, कारण की कस्टमरांची डिमांड येणार आहे. इथे तुम्हाला विथ ब्लाउज पीस सोबत हा कलेक्शन मिळणार आहे. डिझाईन तुम्ही पाहणार अगदी छान टू टोन कलर मध्ये तुम्हाला पाहायला मिळते. ब्लू कलर तुम्हाला मिळते, तसंच तुम्हाला इथे मल्टी कलर सुद्धा मिळते आणि अशी कलेक्शनची डिमांड प्रत्येक जाग्यावर आहे. ते कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. दुसरी व्हेरायटी मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर सिंपल सोबर कलेक्शन. इथे पाहू शकता बारीकीने पूर्ण काम झालेलं आहे आणि इथे जी डिझाईन आहे ती तुम्ही पाहू शकता. इथे छान असं पल्लूचं काम झालेलं आहे. तसंच तुम्हाला ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तोही मी तुम्हाला दाखवत इच्छिते. हा पहा.
नवीन दुकानासाठी कितीचा माल घ्यावा लागल?
मॅम, तुमचा प्रश्न खूप छान विचारलेला आहे. तुम्ही बिझनेस करायचा विचार केलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वतःच एक काही ना काही चांगल्या स्वरूपमध्ये घेऊन जाणार आहे हा बिझनेस. तर तुम्हाला कितीचा माल घ्यावा लागेल हा तुमचा मनातला प्रश्न आहे. ते मी तुम्हाला सांगेल की तुम्ही घरात ना करू शकता तर 20, 25, 30, 40, 50 हजारामध्ये तुमचा स्टार्टअप होऊन जाणार आहे. दुकानावर करणार तर जागा डिपेंड करेल, साईज डिपेंड करेल. लहान जागावर करताय किंवा मोठ्या जागेवर करताय. बघा, माल जे कपड्यांचे कलेक्शन आहे ते तुमच्या दुकानामध्ये भरभरून पाहिजे, ज्याच्या कारणे काय कस्टमर अट्रॅक्ट होणार, कस्टमरांना जे पाहिजे ते तुमच्या दुकानामधनं मिळेल, तेव्हा ते रेग्युलर बेसिस मध्ये चालणार बिझनेस होणार आहे. हा नेमकं मी तुम्हाला अमाऊंट सांगू नाही शकत, बट घरात ना तुम्ही स्टार्टअप करताय तर तुमचं 20-25 हजारामध्ये स्टार्टअप होऊन जाणार. बरं, तुम्ही दुकान वगैरे करताय तर त्याची साईज ते डिपेंड करतो. तसंच मालाची जी व्हेरायटी आहे, तुम्ही स्वस्त घेता किंवा महाग घेता तेही डिपेंड करतात. म्हणून तुम्ही साईज वगैरे किंवा तुम्ही ठीक भेट घेतली तर संपूर्ण डिटेल आमची टीम तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. मराठी सेल्स पर्सन दिले जाणार आहे, त्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये कलेक्शन बघू शकता. तसेच तुम्हाला माहिती सुद्धा मराठी लँग्वेज म्हणजे मदर टंग मध्ये मिळणार आहे. आता ह्याच्यानंतरचा जो कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर कॉटन मध्ये ही डिझाईन राहणार आहे. पाहू शकता, अगदी भारी सिंपल सोबर तुम्हाला ही डिझाईन मिळते. कलर पण अगदी उठून दिसेल, ब्लॅक कलर तसा तुम्हाला इथे अगदी उठेल तसा हा कलर चार्ट तुम्ही बघा. ही पिंक कलर आहे आणि बेबी पिंक नाहीये, लाईट पिंक कलर चार्ट मध्ये तुम्हाला इथे ब्लॅक कलर तसंच हिरवा कलर आणि थोडा लाईट आणि डार्क कलरचा कलर कॉम्बिनेशन केलेला आहे. खूप सुंदर साड्या मिळणार आहे कॉटन मध्ये आणि कॉटनची जास्त चांगली कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. बघू शकता, हाही कलर तुम्हाला अगदी सुंदर आहे. कमलाचा जसा फुल असतो तशी फुलाची डिझाईन केलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता काही नवीन लुक क्रिएट केलेला आहे. तशी हे कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे, कारण की युनिक कलेक्शन प्रत्येक कस्टमरांची गरज असते. प्रत्येक कलेक्शन ची व्हेरायटी खूप जास्त चांगली ठेवली तर कस्टमर अट्रॅक्ट होतात. दोन कस्टमर जास्त तुमच्यापाशी यायला पाहिजेत तसे तुम्हाला कलेक्शन मेंटेन करायचे तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट राहणार आहे. इथे with blouse piece, without blouse piece असे दोन्ही प्रकारचे कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला स्टार्टिंग प्राइस कॉटन मध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त 102 रुपये. हो.
ऑनलाईन माल भेटणार का मग मला?
हो मॅम, मी खूप चांगला प्रश्न विचारलं दुसरा सुद्धा, कारण की बिझनेस करायचे त्यांच्या मनातले खूप सर्व असे प्रश्न असतात की कितीचा माल घेऊ, तसंच ऑनलाईन घेणार का, कारण की काही वेळेस असं असतं कस्टमरांची बेसिकली कमेंट आहे की आमचं छोटंसं बाळ आहे ज्याच्या कारणे आम्ही Surat ला येऊ नाही शकत. काही असे आहेत ज्यांचे वडील आहेत, सासू सासरा म्हणा किंवा आई वडील म्हणा, ज्यांच्या हेल्थच्या पायी ते इथे येऊ नाही शकत आणि तसंच काही अडचणी असतात प्रत्येकाच्या घरात असतात, काहीतरी काही छोटे मोठे असतात, बट तरी सुद्धा आपल्याला स्वतःच्या पायावर उभे राहायचे म्हणून तुम्हाला बिझनेस विषयी माहिती घ्यायचे. 25 ते 30 हजारामध्ये तुम्ही घरातला बिझनेस करू शकता, तसंच तुम्ही ऑनलाईन पण माल घेऊ शकता. हो, तुमच्यासाठी स्पेशली जे नाही येऊ शकत Surat ला त्यांच्यासाठी हा बेनिफिट आहे का तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तुमच्या जिल्ह्यापर्यंत पार्सल पोहोचवण्याची जबाबदारी आमची राहते. खूप चांगला प्रश्न विचारला. चला पुन्हा कलेक्शन पाहूया. अगदी छान आणि सुंदर कलर चार्ट. कलर चार्ट पण तुम्ही पाहणार मल्टी कलर चार्ट तुम्हाला मिळते आणि कपडा पण अगदी सुंदर मिळते. छान असं लिलन कॉटन मध्ये मिळते तुम्हाला, जाम कॉटन, मलमल कॉटन असे भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सुंदर असं कलेक्शन आणि डिझाईन. ह्याच्यानंतर कलीचं पूर्ण काम झालेलं आहे कॉटन फॅब्रिक मध्ये, with blouse piece, without blouse piece दोन्ही तुम्हाला मिळणार आहे. सॅम्पल म्हणून मी तुम्हाला थोडेफार कलेक्शन दाखवते. तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल, तसंच ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर ही व्हेरायटी खूप सुंदर आहे. पानाची पूर्ण डिझाईन बनलेली पाहू शकता. पिवळा कलर, तसा भगवा कलर आणि अगदी उठेल तसा हा ब्लू कलर चार्ट दिलेला आहे. हा पूर्ण डार्क कलरचा सेट राहणार आहे. तुम्हाला लाईट कलर हवा असेल तर लाईट कलर सुद्धा अवेलेबल केलेला आहे. पाहू शकता, खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. कारण की अजमेरा फॅशन प्रॉडक्टांची गॅरंटी देते, जे कोणी नाही देणार ते देते अजमेरा फॅशन. म्हणूनच 1 लाखापेक्षाही जास्त लोक अजमेरा फॅशन सोबत जोडून स्वतःचा व्यवसाय करत आहेत आणि चांगला नफा घेत आहेत. तुम्हालाही घ्यायचा असेल तर तुम्ही एक भेट घ्या. चला, नेक्स्ट व्हेरायटी आपण पाहूया. हे पहा, फ्लावरची डिझाईन राहणार आहे आणि कलर चार्ट पण अगदी सुंदर तुम्हाला मिळत आहे. आणि डिझाईन मध्ये बघा व्हेरिएशन पाहिजे तसे तुम्हाला मी जेवढे सॅम्पल दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सर्व व्हेरिएशन पाहायला मिळलेले आहेत. तुम्हाला लाईट कलर हवा असेल तर लाईट कलर मिळणार आहे, तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर तुम्हाला डार्क कलर सुद्धा इथे अवेलेबल केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मनातले प्रश्न तुम्ही विचारले, खूप चांगलं वाटलं. तसेच तुम्ही मनातले प्रश्न कमेंट सेक्शन मध्ये विचारा, ज्याच्या कारणे आम्ही त्याचं उत्तर देऊया. तुम्हाला जे प्रश्न पडेल, बिझनेस रिगार्डिंग कोणची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करू शकता. तसंच स्क्रीनवर नंबर आहे, त्यांच्यासोबत पण तुम्ही डिस्कस करू शकता. प्रॉपरली तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशन मध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.